जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष जुचंद्र. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शाखा परेरा नगर येथे आपण आहे. आपल्यासोबत आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे शहर प्रमुख मंगेश नारायण चव्हाण.
नमस्कार, जय महाराष्ट्र.
साहेब, तुम्ही जे आंदो आंदोलन करताय त्या मागचा नेमका तुमचा हेतू काय आहे? एक राजकीय हेतू आहे की लोकांची सेवेचा हेतू आहे?
बघा, याच्यामध्ये राजकीय हेतू हा काही नाही. आमचा जो पक्ष आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, या पक्षाच्या मार्फत आम्ही वर्षभर या रस्त्यासाठी नायगाव पूर्व असो या वसई तालुका असो या जिल्हा असो, आमचे नेहमी पाठपुरावे आम्ही लोक करतो. परंतु हे जे अधिकारी आहेत, हे शासन आहे, हे पाऊस आलं की तो रस्ता चे डागडुजी करायला जाते आणि कायमस्वरूपी असा रस्ता हा त्यांच्याकडून काय होत नाही, तर तो रस्ता व्हायला पाहिजे. म्हणून आम्ही येणाऱ्या चार तारखेला सोमवारी सकाळी अकरा वाजता स्टार सिटी इथे आम्ही त्या रस्त्यात पडलेल्या खड्ड्यामध्ये झाडे लावा हे आंदोलन आम्ही घेतलेलं आहे. त्याचं पत्रक आपण महानगरपालिका येथे दिलेलं आहे. तरी माझी आप मी आज आपल्यासमोर आलेलो आहे की माझी सर्व नागरिकांना विनंती आहे की या आंदोलनाला आपण सर्वांनी पाठिंबा द्यावा आणि आम्हाला सहकार्य करावे की जेणेकरून या शासनाचे डोळे उघडतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.